हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले आपला ब्लॉग आलेला नाही आहे, तर म्हटलं चला आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे तर आपण ब्लॉग शूट करावा. तर व्लॉग न येण्याचं कारण असं की आम्हाला ना सुतूक पण झालेलं आहे. कधीचं मी म्हणत होती, खूप विचार केलेले होते की खूप छान छान मोदक करू, रोज एक प्रत्येक व्हिडिओ आपण शूट करू आणि तो टाकू, पण असं काही घडतं की आपल्याकडनं ते होत नाही. तर माझं पण तसंच झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता सुतूक झाल्यामुळे गणपती बाप्पांना ना हार आहे ना दुर्वा आहे. तर आता शेजारच्या मुलीने दुर्वा हार करून आणलेले आहे, तर आता आरती करणार आहे. आणि शेजारी जे मुलं आहेत तेच विसर्जन पण म्हणजे विसर्जन करण्यासाठी मोठ्या गणपतीजवळ पण नेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. गुणेश गुंजकच्या मित्रांनीच हार पण करून आणला होता घरून आणि दुर्वा पण काढून आणल्या होत्या. तर त्यांनी सर्व तयारी केलेली आहे. आणि पूर्ण आता आम्हाला ना लगेच गणपती बसले आणि लगेच दुसऱ्याच दिवशी सुतूक झालं, त्यामुळे मग सर्व त्या मुलांनीच त्यांच्या मित्रांनी गुणेश गुंजकच्या सर्व आरती पूजा वगैरे सर्व फुलं आणले, हार बनवले, दुर्वा आणल्या, सर्व त्यांनीच केलं. पण आपण कितीही नाही म्हटलं तरी पण आपला हात बोट कुठे ना कुठेतरी लागतच असतो, जर घरात आपल्या बाप्पा बसले आहे तर. आणि आता त्यांनी आरती करायला घेतली होती. तर आरती करून त्यांना ना मोठ्या गणपती आहे आमच्या कॉलनीमध्ये बसलेला, तिथं जायचा उत्सुकता होती, त्यासाठी पटकन त्यांना आरती करायची होती, कारण की त्यांना तिकडे पण जायचं होतं, आज विसर्जन आहे. तर आता येथे आरती झालेली आहे त्यांची आणि त्यानंतर त्यांना उत्सुकता होती. तर आमच्या कॉलनीमध्ये जिथं मन गणपती बाप्पा बसतात तिथं ना अकरा दिवस त्यांनी सर्व खेळ म्हणजे संगीत खुर्ची, निंबू चमचा वगैरे सर्वांनी सर्व मुलांनी भाग घेतलेले होते.
कार्यक्रम त्यांनी सर्वांना साजेसे, इतरांना लाजेसे असे कार्यक्रम करावे. आम्ही सर्वजण.
तर तेथे आत्ता बक्षीस वितरण होतं, तर त्यांनी तिथं गुणेशचं संगीत खुर्चीमध्ये ना दुसरा नंबर आलेला आहे. तर त्याने तिथं त्यांना ते घ्यायसाठी उत्सुकता होती, तर ते आता घेतलं. आणि आमच्या कॉलनीतील गणपती बाप्पांचं विसर्जन बारा वाजेलाच होणार आहे, त्यासाठी मग आम्ही पण आमच्या गणपती बाप्पांना तिथं आता ठेवून येणार आहे. तर तुम्ही बघू शकता गुणेश गुंजकचा मित्र आहे, त्यां त्यानेच बाप्पांना घेतलं आणि आता तिथं मंडळावरती ते गणपती बाप्पांना ठेवून येणार आहे, कारण की लवकरच पावसाचं वातावरण खूप होतं, त्यामुळे मग ते लवकरच गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी नेत आहे.
आणि येथे तुम्ही बघू शकता सर्वांनी त्यांचे गणपती बाप्पा येथे आणून ठेवलेले आहे, कारण की गणपती बाप्पांसोबतच आमचे पण गणपती बाप्पा जातील आणि त्यांचं पण विसर्जन व्यवस्थित होईल याच्यासाठी त्यांच्याजवळच एक सर्व गणपती बाप्पा ठेवलेले आहे. आणि आता गणपती बाप्पांना नेण्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर पण तयार झालेला आहे.
गुणेशला मिळालेला आहे प्राईज, हो ना गुणेश?
हा, मला संगीत खुर्चीमध्ये दुसरा नंबर आला होता, त्याची ट्रॉफी मिळाली.
अरे वा. आणि गुंजकला काय मिळालं सांग सगळ्यांना?
बुक्स आणि पेन.
बुक्स आणि पेन.
पहिल्या वेळेचा गणपती आमच्या मंडळावर बसला म्हणून त्यांनी बुक्स आणि पेन दिले होते.
सप्तशृंगी मंदिरावर पहिल्यांदा बसलेला असं?
सप हा, त्या मंडळाचं नाव सप्तशृंगी मित्र मंडळ आहे.
पहिल्यांदा बसला का तिथं विसर्जन?
पहिल्या आता आमच्या गण देवीच्या मंदिरावरची मिरवणूक आता
गणपती बाप्पांची.
गणपती बाप्पांची मिरवणूक आहे. आम्ही आता तुम्हाला दाखवते मिरवणूक कशा धमालकन बनवतो.
आता गणपती बाप्पांना विसर्जनासाठी ट्रॅक्टरवर बसवून नेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि येथे ना सर्व लहान मोठे गणपती पण आणून ठेवलेले आहे आणि प्रत्येकजण त्यांच्या घरातील गणपती आणून येथे ठेवत आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण खूप अशा उत्साहाने सर्वांनी येथे गणपती बाप्पा बसवले होते आणि पहिलं वर्ष होतं पण मॅनेजमेंट पण खूप छान केलेली होती सर्व मुलांनी. मुलांना ना खूपच असं आ-, उत्साह असतो आणि आनंद पण असतो. आणि जे अकरा दिवस होते तर ते केव्हा गेले हे पण नाही समजलं, एवढा इथं आनंद होता. प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम होत होते. आणि तुम्ही बघू शकता गुंजक चालू, गुंजकचं चालू आहे, अं, भगवा रंग म्हणून झेंडा फिरवण्याचं काम. आता तुम्ही बघू शकता सर्व गणपती बाप्पांना ट्रॅक्टरवरती ठेवलेलं आहे आणि आता विसर्जनासाठी सगळ्या गणपती बाप्पांना नेण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व घरं, सर्वांच्या घरोघरून गणपती बाप्पा येथे आणलेले आहे आणि आता थोड्याच वेळात हे विसर्जनासाठी जाणार आहे धरणावरती. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही भव्य मूर्ती आहे गणपती बाप्पांची. गणपती बाप्पांना जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा काही आपल्या मनामध्ये खूपच असा आनंद असतो आणि जेव्हा आपल्या क-, घरून बाप्पा जातात तेव्हा घर पूर्ण सुनं झाल्यासारखं वाटतं, कारण की आपण अकरा दिवस रोज नित्यनेमाने आरती आपली असते आणि एक काहीतरी वेगळा आनंद आपल्याला मनात होत असतो की आपल्या घरी बाप्पा आलेले आहे.
बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आता सर्वजण निघालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप उत्साहात असे सर्व मुलं तिकडे नाचत पण आहेत, डी जे चालू आहे आणि सर्व बायका आता बाप्पांच्या मागे निघालेले आहे विसर्जनासाठी जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती सगळ्या घरोघरून सर्व बायका येथे आलेल्या आहे आणि बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आता जात आहे. आणि आमच्या पुढच्या कॉलनीमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि भव्य अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि येथे आम्ही सर्वजण थांबलेले होते. तर येथे ना सर्वांनी, सर्व बायकांनी खूप असं छान असं गरबा खेळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि येथेच ना गणपती मंदिरसुद्धा आहे. तर येथे खूप मोठं असं ग्राउंड आहे, त्यामुळे मग येथे सर्वजण खेळले. खूप जणांनी फुगड्या पण खेळल्या. सर्व बायकांनी पण खूप अशी धमाल मस्ती केलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्वांनीच फुगड्या खेळल्या आणि खूप अशी गमती जमती पण खूप झाल्या आणि खूप असं आनंदाने आणि खूप असं उत्साहाने आम्ही ना गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आम्ही निघाले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.